नमस्कार, Prb Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण मकर संक्रांती स्पेशल तिळाचे लाडू बनवणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने, गूळ न विरघळता, पाक न बनवता, हाताला चटकेही बसणार नाहीत. अगदी सोप्या पद्धतीने मी हे तिळाचे लाडू बनवलेले आहेत, म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन नक्की प्रेस करा, ज्यामुळे तुम्हाला दररोजच्या नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत जाईल. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. पहिल्यांदा इथे मी एका पॅनमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये एक स्टँड ठेवायचा व इथे मी एक वाटी गूळ एका मोठ्या कुंड्यात काढून गूळ हा मऊ होण्यासाठी ठेवलेला आहे. म्हणजे अगदी पाकही होणार नाही आणि गूळ कडकही राहणार नाही, अगदी छान मऊसूद असा होईल. त्याचबरोबर गूळ मेल्ट होतोय तोपर्यंत इथे एका कढाईमध्ये एक वाटी तीळ छान खरपूस असे भाजून घ्यायचे. एक वाटी गुळासाठी एक वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे. तीळ अगदी छान खरपूस असे भाजून घ्यायचे. छान चटचट असा आवाज येईपर्यंत तीळ भाजून घ्यायचे आहेत. गुळाचा पाक करून जर लाडू बनवले, पाक जर एक दोन मिनिट जास्त शिजला गेला तर लाडू हे कडक होतात आणि कमी शिजला गेला तर अगदीच मऊ होतात. त्यामुळे हे लाडू अगदी सोप्या पद्धतीने तयार होतात, त्याचबरोबर खाण्यासाठी तर खूप छान अप्रतिम असे लागतात. इथे पाहू शकता तीळ अगदी छान गोल्डन ब्राऊन रंगावर भाजले गेलेले आहेत. तीळ जेवढे छान भाजले जातात तेवढे खाण्यास लाडू अगदी छान लागतात. इथे तीळ भाजून झालेले आहेत, ते एका साईडला काढून घ्यायचे व त्याच कढाईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे खरपूस असे भाजून घ्यायचे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. ते शेंगदाणे अगदी छान खरपूस असे भाजले गेलेले आहेत. आता हे शेंगदाणे एका प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये काढून याची साल संपूर्ण काढून घ्यायची. शेंगदाणे आणि तीळ छान भाजून होईपर्यंत इथे गूळही अगदी छान मऊ झालेला आहे. अगदी जास्त कडकही नाही आणि मऊही नाही, यातील कच्चेपणा हा निघून जातो. त्यामुळे हा असा गूळ डबल बॉईल करून घ्यायचा, म्हणजे लाडू खाण्यासाठी खूप छान लागतात. शेंगदाण्याचंही साल काढून झालेलं आहे, ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं व याला बारीक असं वाटून घ्यायचं. इथे पाहू शकता या पद्धतीचं बारीक असं कूट करून घ्यायचं. अगदी बारीकही नाही आणि एकदम जास्त जाडही नाही, मध्यम असं बारीक करून घेतलेलं आहे. यामध्ये भाजलेले तीळ घालायचे, थोडेसे मूठभर तीळ बाजूला काढून घ्यायचे, म्हणजे लाडू वळतेवेळी त्यावर गार्निशिंगसाठी खूप छान वाटतात. आता हे छान मिक्सरला बारीक करून घ्यायचं. अशा पद्धतीने दोन्ही जिन्नस छान असे बारीक करून झालेले आहेत. आता यामध्ये जो गूळ आपण गरम करून घेतलेला होता तो घालायचं व त्यालाही एक मिनिटभर फिरवून घ्यायचं, म्हणजे गूळ, तीळ आणि शेंगदाणे छान एकजीव होतील. याला खूप जास्त वेळ फिरवायचं नाही, हलकंसं पल्स मोडवर फिरवून घ्यायचं. इथे पाहू शकता छान असे गूळ, तीळ आणि शेंगदाणे एकजीव झालेले आहेत. आता हा बारीक केलेला कूट एका कढाईमध्ये घालायचा. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची, एकदम हाय स्पीडवर परतवायचं नाही. हा कूट कढाईमध्ये एक मिनिटभर अगदी लो फ्लेमवर एकजीव करून घ्यायचा. या लाडूमध्ये जर तुम्हाला अजून काही ॲड करायचं असेल, जसं ड्रायफ्रूट्समध्ये काजू बदाम अगदी बारीक तुकड्यांमध्ये कट करून तुम्ही या स्टेजला या कुटामध्ये घालू शकता. इथे पाहू शकता या पद्धतीने एकजीव करून घ्यायचं. एक मिनिटभर परतवून घेतल्यानंतर बाइंडिंगसाठी यामध्ये एक ते दोन चमचे पाणी घालायचं. अगदी जास्त पाणी घालायचं नाही, अगदी एक चमचाभरच पाणी यामध्ये घालायचं. पाणी घातल्यामुळे या कुटाला छान अशी बाइंडिंग येते व लाडू वळण्यासाठी अगदी सोपे होतात. इथे खूप जास्त गरम करायचं नाही. या स्टेजला गॅस अगदी लोच ठेवायचा व छान मिक्स करून घ्यायचं. इथे पाहू शकता कूट लगेच छान एकजीव झालेला आहे. या स्टेजला जे तीळ आपण मिक्सरमध्ये घातल्यानंतर काढून ठेवलेले होते ते तीळ यामध्ये घालायचे, म्हणजे वरच्या साईडने ते तीळ येतील व हे तिळाचे लाडू आहेत हे कळतील. त्याचबरोबर जर आवडत असेल तर यामध्ये वेलची पूड आणि अगदी चिमूटभर जायफळ खिसून घालायचं. इथे मी राहिलेले तीळ घातलेले आहेत, त्याचबरोबर चिमूटभर वेलची पूड घातलेली आहे, त्यानेही या लाडूची टेस्ट अजून छान येईल. आता हे मिक्स करून घ्यायचं व एका ताटामध्ये काढून ठेवल्यानंतर याचे लाडू बनवून घ्यायचे. इथे पाहू शकता अगदी गरम नसल्यामुळे तुम्ही याचे लगेचच लाडू बनवून घेऊ शकता. ज्या साईजमध्ये लाडू बनवायचे आहेत त्या साईजमध्ये लाडू बनवून घेऊ शकता. लहान मुलांसाठी बनवत असाल तर तुम्ही हे लाडू अगदी छोटे छोटे बनवून घेऊ शकता. मुलांना शाळेत तिळगुळ देण्यासाठी असे हे लाडू बनवून ठेवू शकता. अगदी छान आठ ते पंधरा दिवस छान असे टिकतात आणि खायला तर खूप छान अप्रतिम असे लागतात. ना गुळाचा पाक करायचं टेन्शन, ना कडक होतील मऊ होतील याचं टेन्शन, ना हाताला चटके बसणार. असे सोप्या पद्धतीने हे लाडू बनवून तयार होतात. एक वाटीच्या प्रमाणामध्ये इथे अठरा ते वीस लाडू बनवून तयार झालेले आहेत. अगदी छोटे नाही आणि मोठे नाही, मध्यम आकाराचे हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. या संक्रांतीला या पद्धतीने तिळाचे लाडू नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.